आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
ऐतिहासिक सोहळा. कुरळपच्या जोतिबा मंदिरात 17 दिवसांचा अखंड धार्मिक कार्यक्रम. अध्यक्ष विश्वास सुतार यांची मोठी घोषणा. वाळवा तालुक्यातील कुरळप येथील श्री जोतिबा मंदिरात एक अभूतपूर्व आणि ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. मणी मंदिरात नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण समारंभाच्या निमित्ताने देवस्थानचे अध्यक्ष विश्वास सुतार यांनी मोठी घोषणा केली आहे. या सोहळ्यानिमित्त कुरळप येथे दिनांक 11 पासून सलग 17 दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती अध्यक्ष विश्वास सुतार यांनी M24 तास न्यूज चॅनलला दिलेल्या खास मुलाखतीदरम्यान दिली. ज्योतिबा देवाच्या नवीन मूर्तीचे प्रतिष्ठापन आणि मंदिरावर कलशारोहण समारंभानिमित्त दिनांक 11 पासून सुरू होणारा विधिवत कार्यक्रम सलग 17 दिवस चालणार आहे. या 17 दिवसांच्या काळात रोज रात्री अखंडपणे भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम पार पडणार आहेत. यामुळे संपूर्ण कुरळप गावात धार्मिक आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होणार आहे. या कार्यक्रमातून ग्रामस्थांना आणि भाविकांना धार्मिक वातावरणाची अनुभूती देण्यासोबतच नवीन मंदिराच्या कामात सहभाग घेण्याची संधी मिळणार आहे. मंदिराच्या विश्वस्त मंडळाने सर्व भाविकांना आणि ग्रामस्थांना या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
सर्वांना साष्टांग नमस्कार. आपल्या कुरळप नगरीमध्ये 18 ऑगस्ट 2022 साली या मंदिराची संकल्पना मांडून या मंदिराच्या बांधकामासाठी आपण सुरुवात केली. खरं तर हे शिवधनुष्य पेलण्यासाठी आम्ही सदैव तयार होतो. गावाच्या सहकार्यातून आणि योगदानातून आणि त्यांच्या आशीर्वादामुळं आज 2025 साली या मंदिराची पूर्ण निर्मिती झालेली आहे. खरं तर आम्हाला अत्यंत आनंद होतो की आपण या मंदिर संकल्पनेच्या शेवटच्या टप्प्यावरती उभे आहोत. हा टप्पा म्हणजे मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण. खरं तर आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि निष्ठेनं आम्ही प्रामाणिकपणे काम करत राहिलो आणि याचं फलित म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही करत आहोत. येत्या 11 नोव्हेंबरला या कार्यक्रमाची सुरुवात होईल. खरं तर वाडी रत्नागिरी या डोंगरावरील पुजाऱ्यांनी त्यांच्या आशीर्वादानं त्यांनी दिलेल्या नियोजनानुसार आपण कार्यक्रमाची पूर्ण आखणी केलेली आहे. 11 नोव्हेंबरला मूर्तीचा अधिवास सुरुवात होईल. अधिवास काळामध्ये मूर्तीमध्ये पावित्र्य आणणं यासाठी 17 दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे. या 17 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या भूमीमध्ये आध्यात्मिक वातावरण निर्माण व्हावं याकरता रोज सायंकाळी 6 ते 7 प्रवचन, भजन आणि संतपंगतीचं नियोजन केलेलं आहे. मी गावातल्या ज्येष्ठ लोकांना आणि सर्वांनाच मी अतिशय कळकळीनं आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी रोज उपस्थित राहावं, या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. या कार्यक्रमाचा शेवटचे 3 दिवस अतिशय सुवर्णयोग असावं म्हणावं असं आहे. यामध्ये 28 तारखेला मूर्तीचं प्रतिष्ठापनेचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. यामध्ये प्रथमतः 28 तारखेला वास्तुशांती होईल. अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आणि महावारसनीच्या हस्ते या विधीला सुरुवात होईल आणि त्या दिवशी मंदिराची वास्तुशांती होईल. 29 तारखेला स्थापित मूर्ती जी आहे तिचं चालनविधी आणि दोन काळभैरव आणि ज्योतिबा महाराजांच्या मूर्तीचे भव्य मिरवणूक गावामधून होईल. यानंतर पूर्ण कार्यक्रमामध्ये ब्रह्मस्नानासाठी 28 तारखेला सायंकाळी 12 वाजता नदीवरती मूर्ती नेण्यात येईल. तिथं दुधाचा अभिषेक झाल्यानंतर रविवारी पहाटे 6:45 वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल आणि त्याच दिवशी सकाळी 10 वाजता कलशारोहण होईल. या कलशारोहणासाठी गोरक्षदास रामदासी महाराज सज्जनगडचे उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमामध्ये 10 वाजता कलशारोहण झाल्यानंतर मान्यवरांचा सत्कार होऊन 12 नंतर महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सर्वांनी निष्ठेनं, आनंदानं आणि आपले कर्तव्य आहे अशी भावना घेऊन सर्वांनी उपस्थित राहावं, कारण का आपल्या सर्वांच्या उपस्थितीमधूनच ह्या कार्यक्रमाला मोठं स्वरूप प्राप्त होईल आणि हेच ध्यानी ठेवून आपल्या आशीर्वादाने या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. सर्व गावामध्ये पत्रिका वाटप झालेलं आहे आणि पत्रिका वाटप करताना मूर्तीसाठी सुद्धा दान गोळा केलेलं आहे. या दान देण्यामध्ये आपल्या गावानं अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलंय. पुन्हा एकदा मी हात जोडून सर्वांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सामील व्हावं. धन्यवाद.
पासून जी मंदिराची संकल्पना होती ती आमची आता जवळपास पूर्ण होत आहे आणि आमचे गुरुवर्य आदरणीय अमानी गुरुजी बाळासाहेब यशवंत बडदे यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आम्ही जे केलेला जे फार मोठा धनुष्यबाणाची जे जे उचललं आम्ही आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्या माई माऊलींच्या आशीर्वादानं आणि अमानी गुरुजींनी एक संकल्पना ठेवली की झोळी घेऊन जर प्रत्येक घरी गेला, जे माई माऊलींच्या हस्ते जे काही दान मिळेल ते मूर्तीसाठी द्यावं, म्हणजे सगळ्या गावाचा, सगळ्या माई माऊलीचा, सगळ्या बंधू भगिनीचा त्यात सहभाग झाला आणि भरभरून जे आम्हाला तिने दिलं त्यात आम्ही अगदी कळकळीनं त्यांचं नम्रपणे त्यांचं आम्ही आभारी आहे. आणि येत्या 11 तारखेपासून जे 30 तारखेपर्यंत सगळे आदिवास मूर्ती स्थापना ते सगळं ज्योतिबा वाडी रत्नागिरीचे पुजारी ज्योतिबा डोंगरवरचे अमानी गुरुजी असतील, महादेव जुगर असतील, दत्तात्रय जुगर असतील, सदाशिव विश्वास जुगर असतील, काका कुलकर्णी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येत्या 11 तारखेपासून 30 तारखेपर्यंत सोहळ्याचं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. आणि परत आणि मी कुरळपवाशांना एक आव्हान करत इच्छितो की सगळ्यांनी इथं कार्यक्रमाला सहभागी व्हावं, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, असं एवढं बोलून माझं मी दोन शब्द.